पुण्यातील कोंढवा कौसरबाग येथे रमजान ईद मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. या ईदसाठी परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जागोजागी चोख पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. ईदच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता ही दक्षता घेण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे हे एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून यांची ओळख आहे. यांनी देखील कोंढवा, कौसरबाग, सय्यदनगर, बिबवेवाडी आणि इतर परिमंडळ पाचमध्ये येणाऱ्या सर्व ठिकाणी समक्ष जाऊन पाहणी करून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. रमजान ईद हा इस्लामच्या प्रमुख सणांपैकी एक आहे, जो रमजानच्या पवित्र महिन्याच्या समाप्तीनंतर साजरा केला जातो. हा सण परस्पर बंधुता, दानधर्म आणि आनंदाचे प्रतीक आहे. हा सण संपूर्ण रमजान महिन्याच्या उपवासानंतर येतो, जो संयम, प्रार्थना आणि आत्मशुद्धीचा महिना आहे. इस्लामिक कॅलेंडरनुसार रमजान नंतर शव्वालच्या पहिल्या तारखेला EidUlFitr साजरी केली जाते. या खास सणाची सुरुवात सकाळच्या प्रार्थनेने होते, ज्यामध्ये हजारो लोक एकत्र अल्लाहला प्रार्थना करतात. या दिवशी लोक एकमेकांना EidMubarak म्हणत आणि मिठी मारून शुभेच्छा देतात. तसेच ईद उल फित्रला गोड पदार्थ म्हणून शिरकुर्मा बनवला जातो. त्याचबरोबर इतर गोड पदार्थ देखील बनवले जातात. याच दिवशी अल्लाहच्या मौल्यवान आशीर्वादाला EidUlFitr म्हणून ओळखले जाते. केवळ भारतातच नाही तर जगभरामध्ये हा सण आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आमच्या चॅनलच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा.